आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. डीजेच्या तालावर नाचताना खाली कोसळला तरण्या बांड तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. सोलापुरात डीजेवर नाचताना अभिषेक बिराजदारचा मृत्यू. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर तो अचानक कोसळला. रुग्णालयात नेण्यात आला, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. डीजेच्या दुष्परिणामांवर चर्चा. डीजेच्या तालावर नाचताना एका तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना सोलापुरात घडली. त्याचा डीजेच्या तालावर नाचत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. मात्र काही वेळानंतर तो खाली बसला आणि कोसळला. तरुणाला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. अभिषेक बिराजदार असं हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोलापुरातील रहिवासी असल्याची माहिती आहे. अभिषेक या तरुणाचा काही वेळापूर्वी डीजेच्या तालावर ठेका धरत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. डीजेच्या तालावर ठेका धरत असताना त्याला अस्वस्थ जाणवलं. यामुळं अभिषेक काही वेळासाठी खाली बसला, मात्र त्यानंतर खाली कोसळला. स्थानिकांनी त्याला तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अभिषेक या तरुणाच्या मृत्यूनंतर बिराजदार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तसेच स्थानिकांनी हळहळ व्यक्त केली. या निमित्तानं कर्णकर्कश डीजेचा मुद्दा ऐरणीवर आलाय.